Dhule जिल्ह्यातील दोंडाईचामध्ये महाविकास आघाडीतर्फे बदलापूरच्या घटनेचा निषेध करत काळ्या फिती लावून निषेध करण्यात आलाय. यावेळी तलाठी संजय गोसावी यांना निवेदन देण्यात आले.
बदलापूर येथे एक 4 वर्षाच्या 2 बालिकांवरती अमानुषपणे जो बलात्कार करण्यात आला, अशा घटना या वारंवार या राज्यामध्ये घडतायत. परंतु या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि महायुतीचं सरकार त्याकडे दुर्लक्ष करते. एकीकडे लाडकी बहीण योजनाचा मोठा गाजावाजा करतायत आणि लाडकी बहीण योजना ही गाजावाजा करत असताना त्यांना पैसे देत असताना सर्वसामान्यांच्या डोक्यावरती करतात जे कराचा बोजा ते टाकतायत आणि या लाडक्या भाच्यांकडे कोण बघेल? या ज्या भाच्या आमच्या बालिका आहेत यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना शक्ती कायदा आणला होता, तो दिल्लीमध्ये केंद्राकडे नरेंद्र मोदींकडे प्रलंबित पडलेला आहे. तो शक्ती कायदा आतापर्यंत आला असता तर अशा नराधमांना वेळीच शिक्षा झाली असती. आम्ही आज इंडिया आघाडी महाविकास आघाडीतर्फे उच्च न्यायालयाचा आदर राखून या सरकारचा, महायुती सरकारचा जाहीर निषेध करत आहोत आणि या पुढील काळात जर काही सुधारणा याच्यात झाली नाही, निश्चितप्रमाणे महाविकास आघाडी पक्ष तिघही पक्षातर्फे, सगळ्या मित्र पक्षातर्फे मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारण्यात येईल.
आदरणीय श्यामदादा, हे दोन शब्दात आपला
बदलापूरच्या घटनेचा धुळे जिल्हा आणि शिंदखेडा तालुक्याच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या साक्षीने निषेध करीत आहोत. MAHARASHTRA मधलं शिंदे, फडणवीस आणि पवार सरकार या घटनेला 100% संरक्षण देत आहे. ज्या चिमुकलींवर ज्या नराधमांनी कृत्य केलं त्यांना पाठीशी घालण्याचं महापाप छत्रपती शिवरायांच्या नावाने राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांकडून या MAHARASHTRA कडे झालेलं आहे. आणि सारा MAHARASHTRA हे कृत्य, या सरकारचं हे कृत्य पाहत आहे आणि त्यांचा खऱ्या अर्थानं निषेध करायला शब्द कमी पडतील. इतकं निंदनीय कृत्य, इतकं वाईट कृत्य घडलेलं असताना, जनभावना असताना MAHARASHTRAतलं सरकार मात्र सर्व आरोपींच्या पाठीशी 10 दिवस उभं राहिलं. आणि जेव्हा MAHARASHTRA पेटला तेव्हा कुठेतरी थातूर मातूर कार्यवाही करण्याचं काम हे सरकार दाखवत आहे. पण मित्र हो, सारा MAHARASHTRA जागृत झालेला आहे आणि अशा पद्धतीने सरकारची भूमिका ही दुटप्पी राहिली. एकीकडे महिला भगिनींना योजना द्यायची आणि दुसरीकडे आमच्या चिमुकल्यांच्या जीवावर उठण्यासारखे प्रकार, बलात्कार होत आहेत. अशा पद्धतीचं संरक्षण किंवा कायद्याचा धाक या राज्यामध्ये राहिलेला नाही. आणि म्हणून त्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. त्याचबरोबर जे सत्तेत बसलेले आहेत अशा नराधमांना संरक्षण देणाऱ्यांना देखील या MAHARASHTRA त सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.